के एन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यासाठी के एन न्यूजला क्लिक करा व बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा.
खडकलाटेत एकरी एकशे वीस टन ऊसाचे विक्रमी उत्पादन. तंबाखूच्या पट्ट्यात खडकलाटेतील सुनील चौगुले यांची ऊस शेती पद्धती अनुकरणीय. आज शेती पद्धती आधुनिक प्रगत झाली असली तरीही अभ्यासू पद्धतीने शेती केल्यास आपण शेतीत विक्रमी उत्पादन घेऊ शकतो, हे खडकलाट तालुका चिक्कोडी येथील प्रगतिशील शेतकरी प्रकाश उर्फ सुनील आप्पाजी चौगुले मगदूम यांनी दाखवून दिले आहे. खडकलाटसारख्या अस्सल तंबाखू पिकाच्या काटवान पट्ट्यात सुनील मगदूम यांनी आपल्या दीड एकर ऊसाच्या शेतात एकरी तब्बल एकशे वीस टन ऊसाचे उत्पादन घेऊन चिक्कोडी व निपाणी तालुक्यात तसेच बेडकिहाळ येथील श्री व्यंकटेश्वरा साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रात सर्वाधिक एकरी एकशे वीस टन ऊस उत्पादन घेण्याचा विक्रम प्रस्थापित केला आहे. याबद्दल सुनील चौगुले यांचे व्यंकटेश्वरा पॉवर प्रोजेक्ट साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक स्वरूप महाडिक यांच्यासह ऊस विकास अधिकारी अमित नलवडे यांच्यासह अधिकारी व कर्मचारी वर्गातून अभिनंदन होत आहे. गेल्या दोन तीन दिवसांपासून सुनील चौगुले मगदूम यांच्या शेतातील ऊस बेडकिहाळ येथील व्यंकटेश्वरा पॉवर प्रोजेक्ट साखर कारखान्यास जात आहे. या ऊसाचे उत्पादन सरासरी एकरी तब्बल एकशे वीस टन आल्याने व्यंकटेश्वरा पॉवर प्रोजेक्ट साखर कारखान्याचे ऊस विकास अधिकारी अमित नलवडे, फिल्डमन देवगोंडा पाटील, सुनील भेंडीकोटगे, ॲग्री वर्षर वल्लीप बॉय प्रकाश मायणा यांच्यासह परिसरातील शेतकरी यांनी प्रत्यक्ष ऊसतोड सुरू असलेल्या सुनील चौगुले मगदूम यांच्या शेतात भेट देऊन ऊस पिकाची पाहणी केली. यावेळी ऊस विकास अधिकारी अमित नलवडे व अधिकाऱ्याकडून ऊसाची पाहणी करून सुनील मगदूम यांच्याकडून ऊस उत्पादन पद्धत, मशागत खते, मावा नियंत्रण, औषध फवारणी, पाणी देण्याची पद्धत जाणून घेण्यात आली. यावेळी सुनील चौगुले यांनी वेळोवेळी व्यंकटेश्वरा पॉवर प्रोजेक्ट बेडकिहाळ साखर कारखान्याच्या अधिकारी वर्गाकडून आपणास मार्गदर्शन बहुमोल असे मार्गदर्शन मिळत असल्याचे सांगितले. बेडकिहाळ साखर कारखान्याच्या शिफारशीनुसार आपण रामपूर येथील कुंभार ऊस रोपवाटीतून शहाऐंशी शून्य बत्तीस जातीचे वाणाची लागवड केली. सेंद्रिय खताबरोबर रासायनिक खत तसेच व्यंकटेश्वर साखर कारखान्याचे ग्रीन शेती खत व तंबाखू धसाचाही ऊसाच्या पिकाला डोस दिल्याचे सांगितले. व्यंकटेश्वर साखर कारखान्यांकडून मिळणाऱ्या मार्गदर्शनासह या आधी आपला तंबाखू व ऊस मशागतीतील अनुभव यावर आपण ऊस लावणीपासून ऊसाची वाढ, मावा नियंत्रण, बुरशीजन्य रोग याचा बारकाईने अभ्यास करून विक्रमी उत्पादन घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. गेल्या वर्षी देखील एकरी एकशे पाच टन ऊसाचे उत्पादन घेऊन विक्रम केला होता आणि या वर्षी एकरी एकशे वीस टन उत्पादन घेऊन गेल्या वर्षीचा विक्रम आपणच मोडला असल्याचे सांगितले. आणि यामध्ये व्यंकटेश्वरा साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक स्वरूपजी महाडिक यांच्यासह अधिकारी व कर्मचाऱ्यांचे मार्गदर्शन लाभल्याचे सांगून पुढील वर्षी एकरी एकशे चाळीस ते एकशे पन्नास टन ऊस उत्पादन घेण्याचा संकल्प सोडल्याचे सुनील चौगुले यांनी यावेळी अधिकाऱ्यांना सांगितले.
सुनील मगदुम चौगुले यांच्या एका ऊसाचे वजन पावणे पाच ते पाच किलो असून एका ऊसात सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस कांड्या आहेत. एकूण सत्याहत्तर बैलगाड्या ऊस भरून गेले असून यावर्षी दीड एकरात एकशे ऐंशी टन चारशे बावन्न किलो इतके विक्रमी ऊसाचे उत्पादन सुनील मगदूम चौगुले यांनी घेतले आहे. सुनील चौगुले मगदूम यांच्या ऊस प्लॉटला भेट देऊन व्यंकटेश्वराचे ऊस विकास अधिकारी अमित नलवडे यांनी ऊस पिकाची पाहणी, वजन, उंची व चौगुले यांच्याकडून मशागत पद्धती, खत, पाण्याचे प्रमाण व इतर तंत्र जाणून घेतले व हा आदर्श इतर शेतकऱ्यांनीही अवलंबून ऊस शेती फायद्याची करून घ्यावे असे आवाहन केले. यावेळी सुनील मगदूम यांचे व्यंकटेश्वरा साखर कारखान्यातर्फे अभिनंदन करून यापुढेही चौगुले यांच्यासह कारखाना कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक शेतकरी वर्गास साखर कारखान्याचे सहकार्य असेल असे नलवडे यांनी वचन दिले. सुनील चौगुले यांनी घेतलेल्या विक्रमी ऊस उत्पादन हे या भागासाठी अभिमानाची गोष्ट असून त्यांच्या शेती पद्धतीचा अवलंब शेतकरी केल्यास लहान मोठ्या शेतकरी वर्गास ऊस शेती फायद्याची निश्चितच ठरणार आहे. के एन न्यूजसाठी खडकलाटच्या थेट शिवारातून संजय कांबळे.
बारा एकसष्ट एकोणीस एकोणीस असं तीन आळवणी केलं आणि टोटलमध्ये पाच फवारणी केल्या वसंत ऊर्जा आणि रासायनिक फवारणी.
हां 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 रासायनिक रासायनिक बरं. आता काय टोटल
बैलगाड्या एकूण आजच्या जर सोडल्या तर पासष्ट बैलगाड्या,
हां अच्छा.
आजच्या आता बारा बैलगाड्या.
आज आपण प्रकाश या शेतकऱ्याच्या प्लॉटवर इथं आज आपण आलो. आज चालू आहे. या हंगामामध्ये, आडसाली हंगामामध्ये चौदा जुलै रोजी प्रकाश अप्पाजी चौगुले यांनी कारखान्यामार्फत डेमो आडसाली डेमो प्लॉट या योजनेमध्ये भाग घेतला आणि या योजनेमध्ये भाग घेतल्यानंतर चौदा जुलै रोजी जे कोश ऐंशी शून्य बत्तीस या जातीची कारखान्यामार्फत करार असणाऱ्या कुंभार रोपवाटिका यांच्यामार्फत लागण केली होती. लागण केल्यानंतर सुरुवातीपासूनच त्यांना पहिल्या आळवणी म्हणजे लागण झाल्यानंतर पंधरा दिवसानंतर, त्यानंतर तीस दिवसानंतर, पंचेचाळीस दिवस अशा प्रत्येक टप्प्यावर कारखान्यामार्फत आपण त्यांना व्यंकटेश्वरा कारखान्यामार्फत आपण त्यांना वेगवेगळ्या फवारण्या, आळवण्या याबद्दल आपण त्यांना गायडन्स केला होता. त्याच पद्धतीनं यांच्या प्लॉटचं सगळ्यात मोठं जे काय वैशिष्ट्य वाटतं म्हणजे त्यांनी भरणी करण्याच्या पूर्वी मला वाटतं जवळपास शेत असे क्वचितच शेतकरी असतात की जे इतक्या वेळा आपल्या शेताची मशागत करतात, तर त्यांनी मोठी भरणी करण्याच्या अगोदर जवळपास तीन वेळा आंतरमशागत केली होती. आणि ह्या आंतरमशागतीचा फायदा असा झाला की त्या प्लॉटमध्ये आज आपण बघितलं तर प्रत्येक ह्याच्यामध्ये जो काय फुटवा आला, कारण फुटवा येण्यासाठी आपल्याला माहिती आहे की साधारणपणे आपल्याला हवेचं नियोजन म्हणजे आपल्या जमिनीमध्ये हवा, सूर्यप्रकाश किंवा पाणी यांचं प्रमाण चांगल्या प्रमाणामध्ये आपल्याला लागतं. तर त्यासाठी त्यांनी जे भरणीच्या पूर्वी जे जवळपास किमान तीन वेळा त्यांनी आंतरमशागत केली. तसंच वेळोवेळी आपण त्यांना वेगवेगळ्या प्रकारची खतं, त्याच पद्धतीनं औषधांच्या फवारण्या, या सगळ्याचा एकत्रित परिणाम आणि त्यांनी केलेलं पाण्याचं नियोजन, या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर अशा पद्धतीचं ह्या सगळ्या नियोजनाचं फलित म्हणून मला असं वाटतं की आज सरासरी एकशे अंदाजे एकशे वीस टन पर एकर ह्या हिशोबानं यांचं टनेज येईल असं वाटतंय. आतापर्यंत मला वाटतं प्लॉट यांचा चालवून जवळपास आजचा हा चौथा दिवस आहे. जवळपास आत्तापर्यंत सत्याहत्तर बैलगाडी ऊस हा निघाला आहे आणि सरासरी एका ऊसाचं वजन जर बघितलं साडेचार टनाच्या हिशोबाने एक गाडी चाललेली आहे आणि एका ऊसाचं वजन जे काय आपण बघितलं जवळपास चार ते साडेचार किलोपर्यंत एका ऊसाचं वजन हे आतापर्यंत भरत आहे. तर थोडक्यात चौगुले साहेबांच्याकडून आज आपण एक ठराविक त्यांची जे काही बारकावे आहेत याची आपण माहिती घेऊया. चौगुले साहेबांना आपण दिलेले आहे आपल्या याच्यासाठी, या प्लॉटसाठी
प्लॉटसाठी भरणी करायच्या अगोदर चार वेळा खतं दिले आहेत.
चार वेळा खतं दिले आहेत.
हां,
तर आता हे चार वेळा जे काय तुम्ही खतं दिला, ही खतं देत असताना तुम्ही प्रामुख्यानं सेंद्रिय खतांचा वापर केला याच्यामध्ये,
सेंद्रिय खताचं पण केलं आहे आणि ऑर्गॅनिक पण केलं.
ऑर्गॅनिक पण केलं. आता याच्यामध्ये तुम्ही कुठली खतं वापरलाय ऑर्गॅनिकमध्ये?
ऑर्गॅनिकमध्ये आपलं गिर ग्रीन शक्ती, हां, आणि कोंबडी खत आणि तंबाखूची धस.
ग्रीन शक्ती कारखान्याचं ग्रीन शक्ती खत. हां हां तंबाखूची रस.
हां, आणि त्याच्यानंतर रासायनिकमध्ये नऊ चोवीस चोवीस आणि अमोनियम सल्फेट, मॅग्नेशियम सल्फेट, त्यानंतर युरिया, त्यानंतर आपलं M O P, S O P असे टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने ड्रिपद्वारे आणि भरणीच्या वेळी असं डोस देत आलेलं आहे.
हां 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 मॅग्नेशियम सल्फेट. हां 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 M O P. हां S O बरं. चौ सुरु चौगुले साहेब, सुरुवातीला तुम्हाला ज्यावेळा तुम्ही बाळभरणी केली तर बाळभरणी करण्याच्या पूर्वी तुमच्या प्रत्येक बुडक्यामध्ये आपण जर संख्या ब बघितली तर संख्येचं प्रमाण किती होतं, ऊसाची संख्या किती होती?
हं. नऊ दहा नऊ दहापर्यंत.
नऊ दहा नऊ दहा. तर सुरुवातीला तुम्ही जे काय खतं बेसल डोस दिल्यानंतरची खतं दिली, याच्यामुळे तुम्हाला काय परिणाम दिसला याच्यामध्ये? सेंद्रिय खताच्या वापरामुळे काय परिणाम दिसला त्यामध्ये?
सेंद्रिय खताच्या परिणाम म्हणजे त्यात मर वगैरे काही झालेलं नाही.
बरं.
जी टोंबरं आली ती कडेपर्यंत टिकून राहिली.
हां, टिकून राहिले, बरोबर आहे.
हां,
नंतरच्या टप्प्यामध्ये जेव्हा तुमची आता बाळभरणी झाली किंवा भरणी होली, त्या दरम्यानच्या काळामध्ये आपण कुठल्या कुठल्या फवारण्या घेतल्या? कारखान्याच्या माध्यमातून तुम्हाला काही फवारण्या आपण सांगितल्या तर त्या सगळ्या फवारण्या तुम्ही कुठल्या कुठल्या फवारण्या घेतल्या त्याच्यामध्ये?
होय, पूर्ण केलेलं आहे. त्यामध्ये एकोणीसशे एकोणीसच्या फवारणी घेतल्या, बारा एकसष्टच्या फवारणी घेतल्या, ह्युमिक ॲसिड, त्यानंतर बुरशीनाशक, कीटकनाशक, त्यानंतर एखादी मध्यंतरी वसंत ऊर्जेच्या, हां, ऑर्गॅनिक, हां, ऑर्गॅनिकमध्ये बॅक्टेरिया पण सोडलेला आहे.
हां हां वसंत ऊर्जा. हां, म्हणजे बॅक्टेरियांचा देखील तुम्ही याच्यामध्ये वापर केलेला आहे, बॅक्टेरियांचा वापर केलेला आहे, बरोबर आहे.
हं.
तर तुम्हाला ह्या दरम्यानच्या काळामध्ये तुम्हाला आणि कुठल्या अडचणी आल्या की जे तुम्हाला असं वाटतं की बाकीच्या शेतकऱ्यांनी हे असं केलं पाहिजे शंभर टक्के, असं तुम्हाला काय वाटतं की जे आपल्या भागातले शेतकरी नेमकं इथं करत नाहीत आणि आपण जर हे केलं तर शंभर टक्के शेतकऱ्यांना शंभर टनापर्यंत सहज गाठणं शक्य आहे, असे कुठले बारकावे की तुम्हाला ते सांगू वाटतं शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना म्हणजे आता आडस आता रेग्युलर सुरू ऊस वगैरे करतात बघा, त्यामध्ये अवरेज पडत नाही, त्यामुळे आम त्यांचं पुरेपूर लक्ष लागत नाही.
हम्म. हम्म.
ते ॲव्हरेज पडल्यामुळं लक्ष लागत नाही. आडसालीमध्ये तुम्ही पुरेपूर त्या ऊसाला मॅच्युरिटी व्हायला टाईम भरपूर मिळतो आहे, त्यामुळे मॅच्युरिटी होऊन वजन भरपूर येत आहे.
बर बर
आणि सगळ्यांनी आडसाली केल्याबरोबर माझं बघून आता जवळजवळ लाटमध्ये वीस पंचवीस एकर आडसालीमध्ये उतरलेले आहेत लोक.
बर
पहिला मी एकटाच होतो, त्याच्यानंतर ह्या वर्षी माझे मित्र वगैरे आडसालीमध्ये पूर्णपणे यात उतरलेले आहेत.
हां बर
प्रत्येकांचे आता सतीश पाटलांचंच जवळजवळ दहा एकर प्लॉट आहे आडसालीमध्ये.
हां बर. तर तुम्हाला ह्या सगळ्यामध्ये आता एक चार गोष्टी ज्या ऊसाच्या उत्पादनासाठी महत्त्वाच्या वाटतात, त्या टप्प्यावर, त्या प्रत्येक टप्प्यावर मला असं वाटतं की ज्यावेळा आपण ऊसाच्या बियाण्याचा विचार करतोय तर बियाण्याबद्दल तुम्हाला लोकांना काय सांगायचं आहे?
हं. हं. बियाणामध्ये म्हणजे मग तुम्ही खोडव्याचं बियाणे किंवा न अकरा महिन्याच्या पुढचे बियाणे हे वगैरे काही न घेता फाउंडेशनचं बियाणं आणा, नऊ महिन्याच्या आतलं बियाणे लावा, त्याचं ॲव्हरेज फुटवा वगैरे भरपूर होतं आहे, होत नाही.
हां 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 त्याचा उपयोग गॅपिंग म्हणजे बियाणे याच्यासाठी तुम्हाला महत्त्वाचं वाटतं.
हां हां, बियाणे महत्त्वाचंच आहे.
म्हणजे आता हे तुम्ही जे काही रोपं वापरली ही आपण कारखान्यामार्फत आपण तुम्हाला शहाऐंशी बत्तीस बारा तुम्ही रोपं वापरले, बरोबर आहे.
होय, ते सप्लाय होतं. हां.
म्हणजे बियाणाबद्दल तुमचं हे असं आहे की बियाणं याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका बियाण्याची आहे.
होय.
तसं त्याच्यानंतर शेवटच्या टप्प्यामध्ये जर आपण बघितलं, शेवटच्या टप्प्यामध्ये म्हणजे जनरली काय करतात की शेतकरी भरणीपर्यंत सर्व प्रकारची खतं वगैरे घालतात, पण भरणीच्या नंतरचा जो काही विषय असतोय शेवटपर्यंत ज्यावेळेला ऊस आपला तुटत असतोय तर नेमकं ऊसाच्या पूर्ण वाढीची अवस्था त्यावेळेला असते.
हं, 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 हं.
आणि अशा ह्याच्यामध्ये तुम्ही नंतरच्या टप्प्यामध्ये ऊसासाठी काय केला, काय नियोजन केलं ऊसा ह्याच्या खताचं त्यासाठी?
ऊसासाठी म्हणजे ड्रीपद्वारे अमोनियम सल्फेट सात किलो प्रत्येक पंधरा दिवसाला, एम ओ पी तीन किलो, मॅग्नेशियम सल्फेट तीन किलो या प्रकारे प्रत्येक पंधरा दिवसाला गेला.
हां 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 हां
आणि मध्यंतरी कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन हे महिन्यातनं एकदा, त्याच्यानंतर फॉस्फरिक ॲसिड महिन्यातनं एकदा हे ड्रीपमधून देतच होतो.
बर हां हां बर हां बर
जवळजवळ ऊस तोडायच्या दीड महिन्या अगोदर सगळं बंद केलं.
हां बंद केलं. जे काही द्यायचं आहे त्याची गरजेनुसार तुम्ही ते खत मात्रा देत राहिलेलं आहे.
हां,
आता या सगळ्यामध्ये तुम्हाला काय वाटतं की कारखान्यामार्फत तुम्हाला म्हणजे नेमकं कारखान्याची भूमिका तुम्हाला यामध्ये काय वाटते? कारखान्यामार्फत तुम्हाला सहकार्य, व्यंकटेश्वर कारखान्यामार्फत तुम्हाला ज्या ज्या गोष्टी मिळाल्या त्या सगळ्या एकदा तुम्ही सांगा.
कारखान्याचं भरपूर मदत आहे. हां,
कारखान्यामार्फत सगळ्यात जे काही सेंद्रिय खत त्रिमूर्त आपलं जे काय ग्रीन शक्ती सेंद्रिय करतोय तर याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं, काय नेमकं याच्याबद्दल तुम्हाला फायदा झाला?
नाही, ग्रीन शक्ती एक नंबरच आहे.
हां
ते मी प्रत्येक वर्षी आता माझी आड आडसाली परत लावणार आहे.
हां
त्याला परवा प- भरणीला आणि दहा पोती टाकलेला आहे, त्याच्या अगोदर पण टाकलेला आहे. ग्रीन शक्तीचं एकदम तोड नाही आता ऑर्गॅनिकमध्ये.
सध्या बरं. तुम्ही ग्रीन शक्ती सेंद्रिय खत इतर खतांच्याबरोबर मिक्स करून टाकताय, भट्टी लावताय?
आणि हां, म्हणजे भट्टी लावतो एक पंधरा दिवस रासायनिक आणि ग्रीन शक्ती हे भट्टी लावून पंधरा दिवसानं ते वापरतो.
हां बरं, आता हे मिक्स केल्याचा फायदा काय होतो नेमका, तुम्हाला काय म्हणायचं आहे? मिक्स करून जर टाकली खतं, रासायनिक खताबरोबर जर ही सेंद्रिय खतं मिक्स केली तर त्याचा फायदा काय होतो शेतकऱ्यांना?
आता रासायनिक खतं तुम्ही जर शंभर टक्के लागू होत नाही. आता ज्यांनी ज्यांनी टाकतात त्यातलं पन्नास टक्के लागू होत आहे आणि हे मिक्स करून दिल्याबद्दल ऐंशी ते नव्वद टक्के लागू होत, म्हणजे त्यातलं वाया व्हायचं प्रश्न येत नाही.
बरं, म्हणजे जास्तीत जास्त खतं प्रश्न येते, म्हणजे जी खतं आपली जमिनीमध्ये पडून राहतात ती शंभर टक्के त्या पिकाला लावून द्यायचं काम हे सेंद्रिय खत करतं.
हां हां पूर्ण सेंद्रिय खत.
त्याप्रमाणे अगदी सुरुवातीपासून रोपं लावण्यापासून सुरुवातीच्या दहा पंधरा दिवसापासून सगळ्या सर्व प्रकारच्या आळवणी असतील किंवा वेगवेगळ्या त्याच्या स्टेजेसवर ज्या काही फवारण्या घेतल्या गेल्या, खताची मात्रा दिली गेली, ऊसाची संख्या आपल्याला जर जर आपण उत्पादनाच्या दृष्टिकोनातून संख्या ही सगळ्यात महत्त्वाचा विषय असतोय, तर संख्येसाठी त्याने अतिशय बारकावे त्यामध्ये बघितलेले आहेत. ऊसाला भरणी करण्याच्या अगोदर ऊसाची जी अपेक्षित संख्या आपल्याला पाहिजे ती संख्या त्यांनी व्यवस्थित प्रत्येक बुडक्याच्या ह्याच्यामध्ये त्यांनी वैयक्तिक लक्ष घालून केलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने किमान मला वाटते तीन वेळा आंतरमशागत करून ही खतं ज्या त्या वेळा त्यांनी दिलेली आहेत. तसंच त्यांच्या बोलण्यातून आपल्याला दिसतं की सेंद्रिय खतांचा वापर की जे काही आज खरोखर खऱ्या अर्थानं आपल्याला गरजेचं आहे आणि म्हणून कारखान्यामार्फत जे काही आपण ग्रीन शक्ती सेंद्रिय खत याचा वापर त्यांनी केलेला आहे. त्याच पद्धतीनं इतर जे काही खतं दिलेले आहेत या सर्व खतांचा योग्य वेळचा वापर, त्याचबरोबर बॅक्टेरियासारख्या देखील आज लक्षात घ्या, आज शेवटच्या टप्प्यापर्यंत बॅक्टेरियांचा देखील त्यांनी वापर केलेला आहे. आणि ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून आज आपण इथं बघतोय की जवळपास एकरी एकशे वीस टनाच्या पुढं अंदाजे यांचं टनेज जायला काही हरकत नाही असं मला वाटतं. आणि आज आपल्या पूर्ण बेडक्याळ आणि ह्या पूर्ण आपल्या भागामधील शेतकऱ्यांनी चौगुले साहेबांचा आज खरोखर त्यांनी आदर्श घेणं घेणं गरजेचं आहे. आणि आज आपल्या या तंबाखूच्या पट्ट्यामध्ये आज आपल्याला माहिती आहे की आज अनेक ठिकाणी मजुरांची अडचण आहे, बाकीच्या ठिकाणी भरपूर शेतकऱ्यांना समस्या आहेत. अशा ह्याच्यामध्ये ऊसा ऊस शेतीमध्ये जर लक्ष घालून जर आपण बघितलं तर शंभर टक्के ऊसामध्ये एका एकरामध्ये शंभरच्या पुढे जाणं हे फारसं काही अवघड नाही. असं आज आपल्याला प्रकाश या शेतकऱ्यांच्या उदाहरणावर आपण शंभर टक्के सांगू शकतोय. तर आम्हाला बाकीच्या शेतकऱ्यांना एकच सांगायचं आहे की व्यंकटेश्वर कारखान्यामार्फत आपल्या ज्या काही ऊस विकास योजना आपण राब चालू केलेल्या आहेत त्या सर्व योजनांचा शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त फायदा घ्यावा. आणि आज आवर्जून आप आपल्या भागामध्ये जे काही प्र प्रकाश चौगुलेंसारखे शेतकरी आहेत अशा प्लॉटला शंभर टक्के एकदा सर्व शेतकऱ्यांनी एकदा व्हिजिट देऊन त्यांच्याकडून शेतीतले बारकावे हे आपण जाणून घ्यावेत अशी मी आपल्याला सर्वांना आवाहन करतो. नमस्ते.
आणि पॉवर प्रोजेक्टचं टीमवर्क फार मोठ्या प्रमाणात सपोर्ट करते आम्हासनी. आता न नलवडे साहेब असू दे, भेंडीकटगे साहेब असू दे, राजू पाटील असू दे, ह्यांचं आठवड्याला महिन्यातनं एकदा भेट देऊन कुठं चुकायला आहे, काय करायला आहे ते पूर्ण माहिती देणं हे दु- दुसऱ्या फॅक्टरीचं काही सपोर्ट मिळत नाही. पण ह्या एका फॅक्टरीचं एवढं मोठं सपोर्ट आहे. कवणे साहेब वर्षातनं एकदा दोन का होईना येऊन सपोर्ट देऊन जातात, म्हणजे हे एक महत्त्वाचं आहे. बाकी.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिरात व शुभेच्छा जाहिरातींसाठी के एन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस चव्वेचाळीस.